नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर मराठा आंदोलन संपलं, ते यशस्वी झालं, या सगळ्याचं क्रेडिट हे सरकारला मिळालं, पण त्यातही मुख्यमंत्री devendra fadanvis यांना त्याचं क्रेडिट किंवा श्रेय हे जास्त मिळालं. याचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या जवळपास सगळ्या मागण्या त्यांनी मान्य केल्या, पूर्ण केलेल्या आहेत आणि म्हणून हे क्रेडिट जे आहे ते devendra fadanvis यांना मिळालं. या आंदोलनानंतर आता याच्यावर बरीच चर्चा देखील सुरू आहे वगैरे, हा सगळा भाग वेगळा, परंतु या आंदोलनानंतर लगेचच 2 ते 3 दिवसामध्ये आपण बघितलं की पेपर जे आहेत, रोज आपल्याकडे जे वृत्तपत्र येतात या वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर अगदी पूर्ण पानभर अशी एक जाहिरात सगळ्या वृत्तपत्रांमध्ये आपल्याला बघायला मिळाली. मग मराठी असतील, हिंदी असतील, इंग्लिश वृत्तपत्र असतील, या सगळ्या वृत्तपत्रांवर एक जाहिरात बघायला मिळाली. आणि ती जाहिरातीमध्ये काय होतं, ती जाहिरात कसली होती, तर शिवाजी महाराजांचा एक पुतळा आहे ज्याच्या समोर devendra fadanvis हे पुष्प अर्पण करतायत शिवरायांच्या पायांवर, असा तो फोटो आहे आणि खाली फक्त एवढंच लिहिलेलं आहे, देवाभाऊ डॉट डॉट डॉट. बाकी अख्ख्या जाहिरातीमध्ये कुठेही कुठलं एकही वाक्य नाही. त्यामुळे या जाहिराती आल्या आणि सगळ्यांचे डोळे एकदम विस्फारले की नेमकं काय आहे हे. आता सगळ्यांनी या बाजूनी सगळा विचार करायला सुरुवात केला की या जाहिराती कोणी दिल्या, मग याच्यावर खर्च किती झाले, मग कोणी म्हटलं 25 कोटी झाले, कोणी 50 कोटी म्हणताय, कोणी 100 कोटी म्हणताय, कोणी म्हणताय की भाजपने या जाहिराती दिलेल्या आहेत, कोणी म्हणतं विरोधी म्हणजे भाजपमधले मित्रपक्ष जे आहेत शिवसेनेतल्या गटातनं कोणीतरी जाहिराती दिलेली आहेत. ही चर्चा बरीच रंगली. मला खरं त्या चर्चेमध्ये अजिबात जायचं नाही आहे, कारण कोणी दिली, किती खर्च झाला हे सगळे आकडे नंतर समोर येऊ शकतात. मुद्दा हा आहे की या जाहिरातींमुळे devendra fadanvis यांना नेमका त्याचा फायदा किती आहे, किती झाला आहे, किंवा या जाहिराती देण्यामागे नेमका उद्देश काय आहे, याच्यामध्ये आपण जास्त विचार करायला पाहिजे. तर तो विचार करताना आपल्याला ठळक मनाने दोन गोष्टी, मला दोन मुद्द्यांवरच फक्त बोलायचं आहे, मी जास्त मुद्द्यांवर बोलणार नाही आहे. एक म्हणजे तो जो फोटो आहे की शिवरायांचा जो एक सगळा पुतळा आहे आणि त्या शिवरायांच्या स्मारकाला devendra fadanvis हे त्यांच्या चरणावर पुष्प अर्पण करतायत आणि फक्त देवाभाऊ एवढंच लिहिलं आहे. एक लक्षात घ्या, याच्यातनं 2 ते 3 गोष्टी.
फक्त देवाभाऊ लिहिलंय म्हणजे devendra fadanvis असं लिहिलेलं नाही. आता देवाभाऊ ही एक इमेज तयार होतीये, झाली आहे, ती बिल्ट झाली आहे की आपल्या सगळ्यांचा देवाभाऊ अशा पद्धतीची ही इमेज आहे आणि ही इमेज अधिकाधिक पुढे नेण्याचा या जाहिरातींमधनं प्रयत्न आपल्याला बघायला मिळतोय. दुसरं, शिवरायांचं स्मारक आहे, त्याला devendra fadanvis त्यांच्या चरणांवर पुष्प अर्पण करतायत. आता साधारणतः हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या प्रत्येकाचे म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचे तर आहेतच, देशातल्या प्रत्येकाचे आहेत आणि त्याहूनही पलीकडे परदेशातही छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेणारे आणि यांना मानणारे अनेक लोक आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं दैवत जरी छत्रपती शिवाजी महाराज आहे तरीही प्रामुख्याने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मराठा समाज जो आहे त्याच्याबरोबर आपण छत्रपती शिवाजी महाराज हे जोडले जातात. आणि म्हणून एकीकडे मराठा समाजाला आरक्षण कोणी दिलं, देऊ केलं, तर ते devendra fadanvis यांनी. devendra fadanvis शिवरायांच्या स्मारकाला, पुतळ्याला पुष्प अर्पण करतायत. हा फोटो आहे, म्हणजेच की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर devendra fadanvis हे पुष्प अर्पण करतायत, नतमस्तक झालेले आहेत. आणि तो समाज ज्याला devendra fadanvis यांनी आरक्षण मिळवून देण्यामध्ये किंवा आरक्षणाची वाट मोकळी करण्यासाठी किंवा जरांगे पाटील यांनी ज्या ज्या मागण्या केल्या त्यातल्या बहुतांशी मागण्या पूर्ण करण्यामध्ये जो सगळ्यात मोठा वाटा आहे तो devendra fadanvis यांचा आहे. त्यामुळे फक्त देवाभाऊ, फडणवीस नाही, म्हणजे जी चर्चा झाली ना की एका ब्राह्मणानं मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं किंवा त्यांच्या मागण्या मान्य केल्या, तर कुठेही आता आडनाव लावलेलं नाही, नुसतं फडणवीस म्हटलेलं आहे, देवाभाऊ म्हटलेलं आहे. तर त्यामुळे आता देवाभाऊ हे तुमच्या प्रत्येकाच्या, तुमच्या आमच्या हृदयातलं एक नाव होत आहे, अशा पद्धतीने ती जाहिरात आपल्याला सांगू पाहतीये. आता दुसरी गोष्ट की ही जाहिरात जी आहे ही सगळ्या वृत्तपत्रांमधनं आलेली आहे. तसेच गावागावांमध्ये, शहरा शहरांमध्ये अशाच फोटोचे बॅनर्सही लागलेले आहेत. फक्त त्या बॅनर्सवर मात्र काही मजकूर लिहिण्यात आलेला आहे. वृत्तपत्रांच्या जाहिरातींवर एकही मजकूर नाही, फक्त देवाभाऊ एवढंच लिहिलं आहे. पण जे बॅनर लावलेले आहेत त्या बॅनरवर काही ठिकाणी मजकूर सुद्धा आहेत. ते मजकूर काय आहेत, तर ते मजकूर असे आहेत की कुणीही निंदा करा, कुणी काही टीका करा, तरी गोरगरिबांच्यासाठी लढणारं एकच नाव म्हणजे देवाभाऊ. अशा पद्धतीच्या किंवा अशा आशयाचे हे बॅनर्स आहेत, असं त्याच्यावर लिहिलेले बॅनर्स आहेत. किंवा काही ठिकाणी असं लिहिलेलं आहे की ना जातीचा ना पातीचा ना भाषेचा देवाभाऊ. एक लक्षात घ्या, ना जातीचा ना पातीचा ना भाषेचा देवाभाऊ, म्हणजेच या देवेंद्र फडणवीसांनी ना जात पाहिली आहे, ना भाषा पाहिली आहे, ना जातीपातीचं काही राजकारण याच्यामध्ये बघितलेलं आहे. देवाभाऊंनी ज्या जातीवर अन्याय होतोय असं वाटतंय किंवा ज्या जातीला जो न्याय हवाय तो देण्याचा प्रयत्न कोणी केलाय, तो देवाभाऊंनी केलेला आहे. अशा पद्धतीचा आशय या जाहिरातींमधनं, या बॅनरमधनं आपल्याला व्यक्त होताना दिसतोय. आता मुद्दा जसा हा एक आहे तसा आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे असे बॅनर ठाणे शहरामध्ये देखील आणि ठाणे जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात लागलेले आहेत. आता याच्याकडे मात्र आमची नजर वळाली किंवा हे जरा काहीतरी वेगळं आहे अशा पद्धतीने आपली नजर या बॅनरकडे जाते. याचं वेगळेपण वेगळं का आहे तर ठाणे जो आहे हा ठाणे eknath shinde यांचा बालेकिल्ला समजला जातो. एकनाथ ठाणे जिल्हा असेल, आज कल्याण, डोंबिवली, पालघर या सगळ्या ठिकाणी आपण बघतोय की आज eknath shinde यांच्या शिवसेनेचं वर्चस्व आहे आणि त्यातून ठाणेसारखं जे शहर आहे तिथं तर eknath shinde हा त्यांचा बालेकिल्ला समजला जातो आणि त्या बालेकिल्ल्यामध्ये देवाभाऊंचे बॅनर झळकलेले आहेत. त्यामुळे खाडकन थोडंसं आपण फ्लॅशबॅकमध्ये गेलं तर आपल्याला काही गोष्टी पटकन लक्षात येतात. ते म्हणजे एक तर सध्या महायुतीमध्ये devendra fadanvis आणि eknath shinde यांच्यातलं एक कोल्ड वॉर जे रंगलेलं आपण ऐकलंय, पाहतो आहोत आणि अनेक माध्यमांवर त्याची चर्चाही आपण बघतो आहोत. त्यामुळे eknath shinde आणि devendra fadanvis यांच्यातलं कोल्ड वॉर असताना ठाणे शहरामध्ये देवाभाऊंचे बॅनर लागलेले आहेत. दुसरं, आज भाजप ठाण्यासारख्या शहरामध्ये आणि ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा भाजप येणाऱ्या निवडणुकीमध्ये अधिकाधिक संख्येनं आपल्याला तिथे जिंकायचं आहे अशा पद्धतीचं एक राजकारण तिथे घडवत आहे. आता याचं हे मी का म्हणतोय तर तुम्हाला माहिती असेल तर गणेश नाईक जे आहेत त्या गणेश नाईकांना पालघरचं पालकमंत्रीपद दिलं गेलं. त्याचनंतर याच गणेश नाईकांनी ठाणे शहरामध्ये अनेक ठिकाणी, म्हणजे आजही ते चालू असेल कदाचित, जनता दरबार हा गणेश नाईकांनी घेतलेला आहे. एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये, एकनाथ शिंदेचा जो ठाणे शहर आहे या ठाणे शहरामध्ये गणेश नाईक जनता दरबार भरवतात आणि तिथे ते आपल्या कार्यकर्ते असतील, जनतेतले जे लोक तिथे येत आहेत आपल्या मागण्यांसाठी, त्यांनाही हे सांगण्याचा प्रयत्न त्यातनं होतोय की भाजप हा ठाणे शहरातला, ठाणे जिल्ह्यातला आता एक नंबरचा पक्ष आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, मागण्या असतील त्या भाजप सोडवू शकतोय. अशा पद्धतीचा जनता दरबार हा गणेश नाईक तिथे भरवताय. आणि त्यामुळे तो जो भाजप आणि eknath shinde किंवा फडणवीस आणि eknath shinde यांच्यामधला जो एक तणाव आपल्याला निर्माण होताना बघायला मिळतोय, त्या अशा या छोट्या छोट्या गोष्टींमधनं तो वाढतानाच आपल्याला बघायला मिळतोय. एवढ्यावरच गणेश नाईक थांबलेले आहेत का? तर गणेश नाईकांना पत्रकारांनी हाही प्रश्न विचारला की जर तुमच्याकडे ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व दिलं किंवा इलेक्शनच्या काळामध्ये तुमच्याकडे जर त्याचं नेतृत्व भाजपने दिलं तर काय होईल? याच्यावर गणेश नाईकांनी असं उत्तर दिलंय की जर माझ्या हातात ही जर निवडणूक दिली ठाणे जिल्ह्याची तर मी भाजपला ठाण्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष करीन. आता एक लक्षात घ्या, एकतर महाराष्ट्रामध्ये आज महायुतीचं सरकार आहे. या महायुतीमध्ये भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी असे तीन पक्ष मिळून महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे भाजपचे आज मित्रपक्ष कोण आहेत तर एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी. आज भाजप मुळामध्ये जो सत्तेत आलेला आहे तोच मुळी एकनाथ शिंदेच्या मुळे आलेला आहे असं मला तरी वाटतं. 2022मध्ये एकनाथ शिंदेंनी जर बंड केलं नसतं तर भाजप सत्तेत येऊ शकलं नसतं आणि eknath shinde यांनी बंड केलं, 40 आमदार त्यांनी आपल्या बरोबर आणले, ते मुख्यमंत्री झाले आणि तो त्यांचा अधिकारही होता, तो त्यांचा दावाही होता, तो भाजपनी पूर्णही केला आणि ते मुख्यमंत्रीही झाले. पण सत्ताचा उपभोग घ्यायला जो मिळालेला आहे भाजपला तो एकनाथ शिंदेमुळे मिळालेला आहे. त्यामुळे भाजपनी याचा विसर पडू देता कामा नाही की आज याच मित्र पक्षांमुळे आपल्याला सत्तेमध्ये आपण येऊ शकलोय आणि 2024 मध्ये देखील जे महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे त्याच्यामध्ये या आपल्या दोन्ही मित्र पक्षांचा मोठा वाटा आहे. याचा विसर भाजपने पडू देऊ नये, कारण भाजप प्रत्येक पक्ष आपला विस्तार करणार हे अगदी बरोबर आहे. एकनाथ शिंदेंनी सुद्धा ठाण्यामध्ये भाजपाचे 4 नगरसेवक जे आहेत ते फोडले होते, पण गणेश नाईकांनी पुन्हा ते आपल्याकडे भाजपमध्ये आणले. या कुरघोड्या या चालत राहतात, परंतु जर एक लॉंग टर्म राजकारण खेळायचं असेल आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे, मतदारांनी तुमच्या महायुतीला कौल दिलेला आहे, अशा वेळेला अंतर्गत कुरघोड्या किंवा एकमेकांचे पक्ष त्याची पंख छाटणं असं जे राजकारण होतं हे राजकारण कुठेतरी थांबलं पाहिजे, पण ते थांबताना दिसत नाहीये. मला असं वाटतं की देवाभाऊंचे जे काही बॅनर हे ठाणे जिल्ह्यामध्ये, ठाणे शहरामध्ये जे लागलेलं आहेत हे पुढच्या एकूण सगळ्या राजकीय रणनीतीचा एक भाग आहे. कारण याही बॅनरवर तेच मजकूर आपल्याला बघायला मिळतात, ना ज्याला ना जातीचा, ना पातीचा, ना भाषेचा. एक लक्षात घ्या, जेव्हा मुख्यमंत्री म्हणून eknath shinde जेव्हा होते या राज्यावर, तेव्हा एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवताना किंवा त्या दरम्यान किंवा अनेकदा हा प्रयत्न निश्चित केलेला आहे की एक मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून त्यांनी स्वतःला त्याच्यातनं बिल्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा ठसवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे की जो त्यावेळेला भाजपला देखील फारसा तो रुचला नाही. पण एकनाथ शिंदेंना असं वाटत होतं की आज मराठा समाजाचं नेतृत्व कोण करतं तर शरद पवार करतात, असं एक साधारणतः चित्र आहे. मग आता याच्या पुढच्या काळामध्ये मराठा समाजाचं नेतृत्व करणारा eknath shinde, अशा पद्धतीचे एक इमेज तयार करण्याच्या मागे एकनाथ शिंदेही होते. आता त्यालाच छेद देण्याचा प्रयत्न या बॅनरमधनं होतोय का, असा देखील एक आपल्याला विचार येतो. कारण ना जातीचा, ना पातीचा, ना भाषेचा, म्हणजे एक भाषेवरनंही वाद आपण बघितला आहे, हिंदी मराठी त्याही भाषेवरचा वाद आपण बघितलाय. त्यामुळे कुठल्याही जातीपातीचं किंवा भाषेचं राजकारण न करणारा माणूस म्हणजे कोण? देवाभाऊ. अशा पद्धतीचे बॅनर हे तिथे झळकतायत, रस्त्या रस्त्यांवर झळकतायत आणि या बॅनर्सच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंना शह देण्याचा, काटशह देण्याचा, एकनाथ शिंदेंचे बळ हे कमजोर करण्याचा किंवा पंख छाटण्याचा प्रयत्न किंवा एक वेगळी रणनीती या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. तुम्हाला मी आता जे बोललो त्यातले मुद्दे जर पटले असतील तर तुम्ही सुद्धा कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो Like करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर आमचं चॅनल Subscribe केलं नसेल तर जरूर Subscribe करा. धन्यवाद.